प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
ऐरोलीमध्ये Navi Mumbai शिवसेना जिल्हाप्रमुख आणि माजी विरोधी पक्षनेते Vijay Chougule यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्या प्रभागात येणाऱ्या ऐरोली सेक्टर 10 इथून भूखंड क्रमांक 20A या भूखंडावर Navi Mumbai महानगरपालिकेच्या माध्यमातून हिंदवी स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा 36 फुटांचा भव्य पुतळा आणि अविस्मरणीय स्मारक उभारण्यात येणार आहे. Navi Mumbai तील एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणाऱ्या या प्रकल्पाच्या कामाला मंजुरी, सर्व तांत्रिक बाबी पूर्ण होऊन कंत्राटदाराला वर्क ऑर्डर मिळाल्यानंतर आज शिवसेना Navi Mumbai जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांनी माजी नगरसेवक ममित चौगुले यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक नागरिक, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका आणि शिवप्रेमी यांच्यासह स्मारक स्थळाची पाहणी केली आहे. लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन आणि शिलापूजन करण्यात येणार आहे. दर्शकांना सांगू इच्छितो की आपल्या प्रभागात भव्य दिव्य छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य पुतळा आणि अविस्मरणीय स्मारक उभारण्यात यावं याकरिता माजी स्थानिक नगरसेवक ममित चौगुले यांनी 2015 पासून सातत्यानं महापालिकेकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश प्राप्त झाले. या स्मारकाकरिता सिडकोकडे जागेची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार Navi Mumbai महानगरपालिकेनं स्मारकाच्या कामास मंजुरी दिली आणि त्यानुसार महापालिका सुमारे 13,65,84,562 रुपयांचा खर्च करून ऐरोली येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचं अविस्मरणीय स्मारक निर्माण करण्यात येणार आहे. या स्मारकाचं काम मेसर स्वस्तिक इन्फ्रालॉजिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंत्राटदाराला मंजूर करण्यात आलंय. Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि Vijay Chougule यांच्या विशेष प्रयत्नातून महापालिकेच्या माध्यमातून उभारण्यात येणाऱ्या या अविस्मरणीय स्मारकामध्ये अनेक अशी वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक गोष्टी बघायला मिळणार आहेत. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुमारे 36 फूट उंचीचा भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे आणि जो सर्वांसाठी खुला असणार आहे, जेणेकरून त्यांचं चरणस्पर्श प्रत्येकाला होऊ शकेल. तसंच खाली दालन बनवण्यात येणार असून यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्रांचा संग्रह असेल. तसंच शिवकालीन साहित्य, मोडीपत्र, नाणी या प्रकारची प्रतिकृती बघायला मिळणार आहे. या स्मारकाची भिंत आणि पायऱ्यांचा दगड हा कोल्हापूरहून बनवून मागवण्यात येणार आहे. तसंच गड किल्ल्यावरील मातीचा स्पर्श या स्मारकास अनुभवता येणार आहे. शिवसेनेचे Navi Mumbai जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांनी सांगितलंय की MMR क्षेत्रात पहिल्यांदाच नवी मुंबईतील ऐरोली इथं असं स्मारक निर्माण होणार आहे, जे सर्वांच्याच आकर्षणाचं केंद्रबिंदू असेल आणि एक आयकॉनिक प्रोजेक्ट असेल.
फार दिवसापासूनचे आमच्या ऐरोलीकरांचे एक इच्छा प्रकट केलेली होती. कित्येक लोकांनी प्रस्ताव टाकलेले होते, पण शिवाजी महाराजांचा पुतळा काय उभा करता आला नाही. पण ममित चौगुले यांच्या वॉर्डमध्ये ममितने पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्र्यांकडनं ही सिडकोच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नातून ही जागा मिळवून घेतली आणि त्याला पूर्णपणे जागा मिळाल्यानंतर सिडकोकडनं जागा घेतल्यानंतर आता याचं संपूर्ण नगरपालिकेच्या माध्यमातून हे कामाची सुरुवात होणार आहे. आज खरं पाहिलं तर भूमिपूजन वगैरे आज काय प्रकार नाही आहे. भूमिपूजन आणि शिलापूजन जे आता या तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहेत, ज्या स्टेप आहेत त्या सर्व कोल्हापूरहून स्पेशली दगड घडवून आपण आणणार आहे आणि ते दगड घडवून आणल्यानंतर त्याचं एक दगडाचं पूजन आणि भूमिपूजन हे दोन्ही आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच करणार आहोत. आणि त्यासाठी एक स्मारक, एक अविस्मरणीय स्मारक असं आपण या नव्या मुंबईत होतं आहे. मला माझ्या माहिती, माझ्या आयडियाप्रमाणे ते MMR एरियामध्ये एवढा मोठा 36 फुटाचा पुतळा, 15 फूट हायटेड आणि स्मारक, पुतळे सर्वांनीच उभे केलेले आहेत, पण याच्यात स्मारक आहेत. आपण शस्त्र अस्त्र जे जे काय शिवाजी महाराजांकालीन ज्या ज्या काही गोष्टी आहेत, उद्या येणाऱ्या पिढीला ह्या सर्व गोष्टीचं प्रेझेंटेशन व्हावं. नाहीतर पिढीला फक्त शिवाजी महाराज माहिती आणि शिवाजी महाराजांची तलवार माहिती आहे, बाकीच्या गोष्टी काहीच मुलांना ज्ञान नाही आहे. म्हणून हे सर्व त्या ठिकाणी आपल्याला त्या स्मारकामध्ये अवेलेबल करणार आहोत. आपण एक म्युझियम टाईप करणार आहोत आणि जेवढे महाराजांचे गड किल्ले आहेत ते 3Dच्या माध्यमातून त्याचं पण तिथं आतमध्ये एका दालनात त्याचं प्रेझेंटेशन राहील, एका दालनामध्ये सर्व शस्त्र अस्त्र जी काही शिवाजी महाराजांकालीन जे आहे त्या सर्व महाराजांवरती सर्च करतात, महाराजांचे सर्व वस्तू वगैरे हे करतात. असे ते इतिहास आता रायगडाचं पण जे 300 जे 50वं जे हे झालं त्याच्यामध्ये संपूर्ण भोसल्यांचा मोठा हात होता. म्हणजे अशी लोकं इथे आहेत आणि सांभाळणारे लोक आहेत, सर्व बघणारे लोक आहेत. म्हणून एक आनंद आहे की काहीतरी वेगळं या नव्या मुंबईला भेटतंय, ते भेटतंय ते पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून भेटतंय, त्यात हो सर्वात मोठा आनंद आहे. हे आम्हाला 2 वर्षाच्या मुदतीमध्ये काम दिलेलं आहे की 2 वर्षाच्या मुदतीत व्हायला पाहिजे, पण आम्ही 2 वर्षाच्या मुदतीमध्ये नाही, आम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये उभा करायचा आमचा संकल्प आहे. आणि तो निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचं उद्घाटन व्हायला पाहिजे. या संकल्पनेमधून आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत, जे काही कामं करणारे लोक आहेत, मूर्तिकार आहे, हे सर्व ते गोष्टी आम्ही करतोय. नव्या मुंबईमधला अविस्मरणीय आणि आयकॉनिक स्मारक हा ठरणार आहे. ऐरोली घणसोली कल्याणकडे जाणाऱ्या ब्रिजवरून हा संपूर्ण हा स्मारक दिसणार आहे. महाराज दिसणार आहेत लोकांना, म्हणजे ब्रिजवरनं जाणारे लोक पण महाराजांना नमस्कार करतील. काय होतं की शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा असला की त्याला चारी बाजूनी कुंपण असते, महाराजांच्या चरणापर्यंत कोणाला जाता येत नाही. पण इथं हा महाराजांचा उभा पुतळा आहे, तर तुम्ही जाऊन त्या आणि असे स्टेप दिलेले आहेत त्या ज्या संपूर्ण त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन महाराजांच्या पायावर डोकं ठेवू शकता, अशी परिस्थिती आहे. संध्याकाळी येऊन महाराजांच्या सानिध्यामध्ये पायऱ्यांवरती बसू शकता. याच्यामध्ये जे रायगडावरती एक शिला आहे, सेवेसी तत्पर हिरोजी टिळकर, ती शिला पण इथं आम्ही बसवणार आहोत. सेम त्या पद्धतीची शिला पण या ठिकाणी महाराजांच्या या ठिकाणी येणार.
तर माजी स्थानिक नगरसेवक ममित चौगुले यांनी सांगितले की Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून उभारण्यात येणाऱ्या या अविस्मरणीय स्मारकाचं भूमिपूजन आणि शिलापूजन हे त्यांच्याच हस्ते करण्यात येणार आहे.
ह्याच्यासाठी मला वाटतं आम्ही जेव्हा नगरसेवक झालो 2015ला, मला वाटतं त्यापासून हा प्रयत्न चाललेला. माझे वडील Vijay Chougule साहेब असतील, त्यांचासुद्धा सातत्याने सभागृहात या विषयाला धरून प्रयत्न होता, पण तो आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आज तो साकार झाला. त्यांनी आदेश दिले UDमधून आम्हाला महाराजांसाठी हा प्लॉट भेटला. खरं तर मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार आहे आणि आम्ही त्यांची वाट पाहत आहोत. या 500 मीटरच्या प्लॉटचं भूमिपूजन त्यांची वेळ घेणारच आहे लवकरात लवकर, त्यांची वाट पाहतोय आणि एक मोठ्या जल्लोषात आमच्या मुख्यमंत्र्यांसोबत आणि आमच्या कार्यकर्त्यांसोबत हा शिवस्मारकांचा जल्लोष मोठा उत्साहाने साजरा करू. आणि तसंच आम्ही संकल्पना केली आहे भोसले साहेबांची, नुकतंच तेच त्यांनीच सुचवलं आहे की आपले 4 गड किल्ले जे महाराजांचे, रायगड असेल, शिवनेरी असेल, प्रतापगड असेल आणि सिंधुदुर्ग किल्ले असेल, तर तिथून या चारही ठिकाणी माती आणून इथं आम्ही असे हे प्रयोग करणार आहे.